मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, कारण मी पाहिलंय स्वप्न तुमच्या डोळ्यात भव्य दिव्य.
की या राज्यातलं भाजप आणि सेनेचं सरकार घालवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यासाठी अभी तो मैं जवान हूं.
आमचे पैलवान तेल लावून तयार आहेत, गोद्यात उतरलेले आहेत, माती लावलेली आहे. या ठिकाणी जोरदार आव्हान देत आहेत.
कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही.
पण समोरचे पैलवान उतरायलाच तयार नाही, माती लावायला तयार नाही, तेल लावायला तयार नाही.
एवढ्याची कुस्ती सुद्धा खेळायची ज्यांच्यात कुवत नाही त्यांनी कुस्तीची गोष्ट सांगावी आणि कोणाला सांगावी मला.
ते स्वतःचा विरोधी पक्षनेता बनवू शकत नाही एवढंच जनतेनं नाकारलंय, तरी सारखे सारखे आम्हाला सल्ला देऊ नये, स्वतःचं आत्मचिंतन करावं, नाही तर उरले सुरलेले देखील शिंदे साहेबांबरोबर येतील. कालपासूनच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, निकाल लागल्यानंतर ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून सांगितलं की जास्त जेवढं बोलाल तेवढे शिंदे साहेबांना ताकद मिळेल. त्यामुळे थोडे दिवस तरी काहीतरी 20-21 जे आले ते तुमच्याकडे राहू दे, आता सगळेच्या सगळे इकडे येण्याच्या मार्गावर आहेत.
अस्वस्थता त्यांच्यामध्ये जी निर्माण झालेली आहे त्यातही आमचे काही मित्र आहेत, त्यांचे फोन झाले, एकमेकाला आम्ही अभिनंदन केलं काही लोकांना. मला असं वाटतं की हे सगळं स्पष्ट चित्र झाल्यानंतर एकदा विधानसभेचं सत्र सुरू झालं.